सर्वांना नमस्कार. आज आपण एक छोटीशी बोधकथा पाहणार आहोत. या बोधकथेचे नाव आहे आत्मसात करा. एक दिवस शाळेला सुट्टी असल्याची घोषणा गुरुजींनी केली, म्हणून एका शिंप्याचा मुलगा आपल्या वडिलांच्या दुकानावर गेला. तिथे गेल्यानंतर तो लक्षपूर्वक आपल्या वडिलांच्या कामाचं निरीक्षण करू लागला. त्याने पाहिले की त्याचे वडील कैचीने कपडे कापतात व कैचीला पायाखाली दाबून ठेवतात व नंतर सुईने कापलेले कपडे शिवायचे व नंतर सुईला आपल्या टोपीला टोचून ठेवायचे. जेव्हा त्याने 4-5 वेळा हे पाहिले तेव्हा आश्चर्याने त्याने वडिलांना एक गोष्ट विचारू का असे म्हटले. वडिलांनी होकार देताच तो म्हणाला, बाबा, तुम्ही जेव्हा ही कापड कापता तेव्हा कैची पायाखाली ठेवता व सुईने जेव्हा कापड शिवता तेव्हा सुई टोपीला लावता, असं का? याचे उत्तर त्याच्या वडिलांनी 2 ओळीत दिले. त्यात पूर्ण जीवनाचे सार सांगितले. ते म्हणाले, बेटा, कैची कापायचे काम करते आणि सुई जोडायचे काम करते. कापणाऱ्याची जागा नेहमी खाली असते तर जोडणाऱ्याची जागा नेहमी वर असते. यामुळेच मी सुई टोपीवर लावतो व कैचीला पायाखाली ठेवतो. या बोधकथेचे तात्पर्य आहे, जीवनात उंची गाठायची असेल तर सुईसारखे जोडण्याचे काम करा, कैचीसारखे तोडण्याचे नाही. आज त्याचे डोळे उघडले व जीवनाचा खरा अर्थ कळाला. तुम्हाला जर माझी बोधकथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.